किल्ले shivneriवर मोहळाच्या माशांचा हल्ला झालाय. किल्ले shivneri किल्ल्यावरील शिवाई देवी मंदिर परिसरातील आग्यामोहळ उठल्याने किल्ल्यावर धावपळ उडाले. 10 ते 15 दुर्गप्रेमींना मधमाशांचा दंश झालेला आहे. शिवाई मंदिरात दुर्गप्रेमींवर मधमाशांचा हल्ला झालेला आहे. किल्ले shivneriवर मोहळांच्या माशांचा हल्ला झालेला आहे. 10 ते 15 दुर्गप्रेमींना मधमाशांचा त्या ठिकाणी मधमाशांनी चावा घेतल्याचं कळतंय. किल्ले shivneriवर मोहळांच्या माशांचा हा हल्ला झालेला आहे. संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्यासोबत जोडले. तुषार, किल्ले shivneriवर मोहळाच्या माशांचा हल्ला झालाय आणि यामध्ये एकंदरीत 10 ते 15 हे दुर्गप्रेमींना मधमाशांनी दंश केल्याचं कळतंय. त्यांची प्रकृती कशी आहे सध्या?
कारण एकंदरीत जर आपण पाहिलं तर किल्ले shivneriवरती आज दुर्गप्रेमींची मोठ्या संख्येने गर्दी आहे आणि एकंदरीत जर आपण पाहिलं तर उद्या तिथीनुसार शिवजयंती खरं तर साजरी होती आणि आज रविवार आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये दुर्गप्रेमी आहेत ते आज किल्ले shivneriवरती आलेले आहेत. मात्र किल्ले shivneriवरील जे शिवाई मंदिर आहे त्या शिवाई मंदिराच्या परिसरातील जो असणारा मधमाशांचं मोहळ आहे ते उठलंय आणि ते उठल्यामुळे खरं तर या संपूर्ण परिसरामध्ये मधमाशांचा एकच हल्ला खरं तर दुर्गप्रेमींवर चढवल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय आणि त्यामुळे अनेक जण खरं तर जखमी झालेले आहेत. विशेष करून यामध्ये जर आपण पाहिलं तर आतापर्यंत सुमारे 50 ते 60 लोकांना या मधमाशांनी दंश केल्याचं पाहायला मिळतंय. जी संख्या आहे ती वाढताना दिसतीये. यात तर आतापर्यंत आपण पाहिलं 9 ते 10 अँब्युलन्स खरं तर स्थानिक आरोग्य विभागाच्या असतील, त्यानंतर जिल्हा परिषदेच्या असतील, अँब्युलन्स इथे दाखल आहेत. त्यानंतर अग्निशामक दलाचे काही जवान या ठिकाणी आलेले आहेत. तर वन विभागाचे जे जवान आहेत ते खरं तर इथे शर्थीचे प्रयत्न करताना एकंदरीत पाहायला मिळतात. मात्र जे प्रमाण आहे ते वाढल्याचं पाहायला मिळतंय. शिवाई देवी मंदिरात खरं तर हे जे मोहळ आहे ते त्या शिवाई मंदिर परिसरात होतं आणि शिवाई मंदिराचं एकंदरीत संपूर्ण जे मंदिर आहे ते मधमाशांनी वेढल्याचं पाहायला मिळतंय आणि जे नागरिकांवरती जे हल्ला आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये केल्याचं पाहायला मिळतंय.
नक्की तुषार, खरं तर ज्या प्रकारची तू आता माहिती दिलास की त्या ठिकाणी 10 ते 15 दुर्गप्रेमींना दंश झालेला आहे. मात्र आणखीन काही सध्या त्या ठिकाणी shivneri किल्ल्यावरती दुर्गप्रेमी आहेत का किंवा इतर कोणी पर्यटक सध्या आहेत का?
नक्कीच, कारण एकंदरीत जर आपण या संपूर्ण किल्ल्यावरती जर आपण पाहिलं तर आज मोठ्या प्रमाणामध्ये दुर्गप्रेमी या किल्ल्यावरती रविवारमुळे येत असतात. त्यातच निलेश लंके यांचं दुर्ग संवर्धन आणि दुर्ग स्वच्छता मोहीम खरं तर याच किल्ल्यावरती होणार आहे. त्यामुळे अनेक दुर्गप्रेमींची गर्दी खरं तर या किल्ल्यावरती, shivneri किल्ल्यावरती पाहायला मिळते आणि मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक असतील, दुर्गप्रेमी असतील, ते मोठ्या संख्येने ज्या किल्ल्यावरती येतात. त्यावेळेस या किल्ल्याच्या आजूबाजूला जर आपण पाहिलं तर अनेक तटबंदींना मोहळांनी वेढलेलं आहे. कारण आपण जर पाहिलं तर 19 फेब्रुवारीला शिवजयंतीच्या दिवशी खरं तर अशाच पद्धतीने मोहळ, हे जे मोहळ आहे ते त्या ठिकाणावरून त्यांच्या माशा बाहेर निघाल्या होत्या आणि अनेक जणांना त्यावेळेसही दंश करण्यात आला होता. आता पुन्हा अशाच पद्धतीने दंश करण्यात आलेला आहे. त्यामुळे याच्यातली जी जखमींची संख्या आहे, ज्यांना दंश झालेली जी संख्या आहे ती वाढताना पाहायला मिळते. 50 ते 60 जणांच्या घरात खरं तर ही आतापर्यंत जखमींची संख्या गेल्याचं पाहायला मिळते. अनेक जण खरं तर याच्यामध्ये सिरियस असल्याचंही बोललं जात आहे. जे वन विभागाचे जे कर्मचारी आहेत ते शर्थीने प्रयत्न करताना पाहायला मिळतात आहे. मात्र ही संख्या आहे ती वाढताना दिसतीये, कारण संपूर्ण जे शिवाई मंदिर आहे ते मधमाशांनी पूर्णपणे वेढलेलं आहे आणि शिवाई मंदिर परिसरात.
नक्कीच नक्कीच तुषार, या संदर्भात वेळोवेळी आपल्याकडून तुर्तास अपडेट घेऊ. खूप खूप धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.